Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
महाराष्ट्रातील गोवंश कायद्याच्या पार्श्वभूमीवर कुरेशी समाजाच्या पारंपरिक व्यवसायावर जी गदा आली आहे व विविध कट्टर संघटनांकडून समाजाचा होत असलेला छळ यामुळे कुरेशी समाज आता रस्त्यावर उतरून आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. आज parbhani शहरात कुरेशी समाजाच्या मागण्यांसाठी जिल्हा अधिकारी parbhani यांना जमियतुल कुरेश समाज विकास संघटना यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी कुरेशी समाज संघटनेचे रज्जाक कुरेशी, अब्दुल कादर सौदागर, हाजी अब्दुल कलीम, साजेद कुरेशी, खलील कुरेशी, ॲडव्होकेट इम्तियाज खान आदी सहित शेकडो समाज बांधव उपस्थित होते. यावेळी उपोषण मैदानात हजारोंच्या संख्येने कुरेशी समाज उपस्थित होता. कुरेशी म्हणजेच खाटीक समाजाच्या सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक उन्नतीसाठी तसेच पारंपरिक मांस व्यवसायाच्या सुरक्षिततेसाठी शासनाकडे धोरणात्मक उपाययोजना राबवाव्यात यासाठी जिल्हाधिकारी parbhani यांना निवेदन सादर करण्यात आले. या आंदोलनास जमियतुल कुरेश समाज विकास संघटना, सकल मुस्लिम समाजाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. या निवेदन प्रसंगी शहरातील विविध पक्षांचे प्रमुख नेते, समाजप्रेमी नागरिक आणि कुरेशी समाजाचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी समाजाच्या पारंपरिक व्यवसायावर उद्भवलेले हकनाक गोरक्षकाकडून होत असलेली मॉब लिंचिंग, अडवणूक, कायदेशीर अडथळे, परवाना प्रक्रियेतील विलंब, पोलिसी कारवाई, वाहतुकीतील अडथळे व अवाजवी दंड याविषयी जिल्हा प्रशासनामार्फत महाराष्ट्र सरकारला आवाहन करण्यात आले. त्याप्रमाणे पुढील प्रमाणे मागण्या करण्यात आल्या. म्हशी व बेकाम रेडा कत्तलीसाठी परवाने त्वरित देणे, आधुनिक कत्तलखान्यांची उभारणी, पशुसंवर्धन अधिकारी व पोलिसांकडून अडथळ्यांची निर्मिती थांबवणे, प्राण्यांच्या वाहतुकीवर सुलभ नियमावली, सिंगल विंडो सिस्टीमच्या माध्यमातून परवान्यांचे एकत्रित नियमन. या निवेदनाद्वारे संबंधित यंत्रणांनी त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, parbhani.
त्यांच्या हिटलरशाहीला कुठेतरी आळा बसावा या उद्देशानं सगळे कुरैशी समाज आणि सर्व समाज इथे एकत्र येऊन यांनी या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना एक निवेदन पाठवला. जे मुद्दे स्थानिक आहे, जे महानगरपालिका आयुक्त यांच्या अखत्यारीत आहे की लायसन्स रिन्युअल करून देणे, कुरैशी समाजाला स्लॉटरिंगचा परवाना देणे, त्यांचे स्लॉटरिंग हाऊसेस बांधणे आणि त्यांना विक्रीसाठी मार्केट बांधून देणे हे महानगरपालिकेची जबाबदारी असताना ते आपली जबाबदारी झटकत आहेत आणि कुरैशी समाजाला 10 वर्षापासून पाठपुरावा करायला लावत आहे, चकरा मारायला लावत आहे. त्यांची मागणीला कोणत्याही यश न आल्याने आज आम्ही सर्व आलो होतो आणि जिल्हाधिकारी साहेबांनी याला आश्वासित केलं की ते शासनाकडे ही बाब पाठवतील आणि त्याचप्रमाणे आयोग parbhani शहर महानगरपालिका यांना बोलवून त्यांना समज देतील की त्यांनी कुरैशी समाजाला जे स्लॉटरिंगचे लायसन्स आहे, परवाने आहे, ते नूतन करून द्यावे आणि स्लॉटर हाऊसची व्यवस्था होईपर्यंत तात्पुरता स्वरूपात स्लॉटर बांधून द्यावे आणि गौशाळांचे परीक्षण, लेखापरीक्षण करावे आणि त्यांचे ऑडिट करावे. या संदर्भात शासनाला कळवण्याचे आणि सगळ्या कुरैशी समाज आणि सगळ्या परभणीच्या समाजाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की जिल्हाधिकारी साहेब आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करतील आणि जर आमच्या मागण्या 8 दिवसा, 10 दिवसाच्या कालावधीमध्ये पूर्ण झाल्या नाही तर आम्ही सर्व समाज हेले म्हैशी हे घेऊन महानगरपालिकेच्या आवारात आयुक्त यांच्या दालनासमोर त्याची स्लॉटरिंग करणार, कारण की हा पारंपरिक व्यवसाय आहे. जोपर्यंत जर आयुक्त लायसन्सेस देत असतील, परवाने देत असतील आणि ज्या रास्त मागण्या संविधानाने दिलेल्या आहे, या कुरैशी समाजाचे रास्त मागण्या आहे आणि या रास्त मागण्या मंजूर झाल्या नाही, आंदोलन जिल्ह्यावर आणखीन तीव्र केला जाईल. एवढं सांगून मी आपल्या माध्यमानं जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि नगर प्रशासनाला संदेश देऊ शकतो की जे रास्त मागण्या कुरैशी समाजाच्या आहे ते मंजूर करण्यात याव्या, अन्यथा तीव्र आंदोलन जिल्हाभरात छेडण्यात येईल आणि त्याच्या परिणामांची जबाबदारी जिल्हा प्रशासनावर राहील. एवढं सांगून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.